प्रेरणादायी व सुखद जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी आपणास 31 मे म्हणजे अहिल्याबाई संत संत पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीनिमित्त आपणापुढे त्यांच्याविषयी थोडी माहिती सादर करणार आहे, ती पहा. आता अहिल्याबाई यांचा जन्म अहमदनगर जिल्ह्यातील चौडी येथे झालेला आहे. आता वडील माणकोजी पाटील म्हणजे हे गावचे पाटील होते, प्रतिष्ठित होते, प्रसिद्ध होते, नावलौकिक होता. आणि आई तर इतकी धार्मिक पद्धतीची होती आई, आणि तेच संस्कार आपल्या अहिल्याबाई होळकरवर यांच्यावर पडलेले होते. आता त्यांचं लग्न कोणाचे झालं तर मल्हारराव होळकर यांचा मुलगा खंडेराव होळकर यांच्याशी त्यांचं लग्न 1733मध्ये झालं. त्यांना दोन मुलं झाली. मुलाचं नाव होतं मालेराव होळकर आणि मुलीचं नाव होतं मालेराव होळकर 1745 साली झाला आणि 1748 साली मुक्ताबाई नावाची मुलगी झाली. आता हे अहिल्याबाई होळकर मराठा समाजातील राजमाता होती आणि अहिल्याबाई इंदूरची सत्ताधारी राणी होती. एवढंच काय, अहिल्याबाईनंतर तिने महेश्वरची सुद्धा स्थापना केलेली होती. तर आता बघा की भारतीय इतिहासातील ती एक प्रिय व्यक्ती म्हणजे अहिल्याबाई होळकर. आता अहिल्याबाई ह्या धार्मिक होत्या, शैक्षणिक होत्या, सांस्कृतिक होत्या आणि प्रगतीचं सामाजिक प्रवक्ता होत्या. मानवतावादी कार्यासाठी प्रसिद्ध आहे. एवढंच काय तर विविध मंदिरे, घाट आणि धर्मशाळा ठाई ठाई गोर गरिबाकरता त्यांनी व्यवस्था केलेली आहे. आणि एवढंच काय तर भारतीय वास्तुकलेच्या वाढीस त्यांनी हातभारसुद्धा लावलेला आहे. तर अहिल्याबाई ही मठ किंवा धर्मदाय किंवा देणगीसाठी संपूर्ण भारतात पसरलेली साध्वी म्हणून, पवित्र महिला म्हणून अहिल्याबाईचे स्मरण आपल्याला होते. तर अशा प्रकारे पती खंडेराव, पती खंडेराव, सासरे मल्हारराव, मुलगा मालेराव. आता ही जेव्हा मरण पावले तेव्हा मग इंदूरचे रक्षण तिने केले आणि का ती राज्य कारभार म्हणजे तीच शासक बनली, तीच इंदूरची राणी झाली. आणि मग काय, मल्हारराव बालपणीच्या मेंढपाळातून सुभेदार झाले होते, पण त्यांच्याकडे जास्त संपत्ती होती म्हणून तिचे सासरे मल्हारराव होळकर ही शासक बनले होते. तर अशी त्यांची ती सून होती. आणि मावळातील उत्तर व मध्य भारतात राजा म्हणून काम करण्याची ती मल्हाररावांना संधी मिळाली होती. आता 1750पर्यंत ते मराठा संघाचे, 1750पर्यंत मराठा संघाचे ते शासक होते. खंडेरावाच्या मृत्यूने हताश झालेली अहिल्याबाई त्यांच्या चितेवर सती जाण्याला प्रवृत्त झाली की माझा नवरा मेला. तर त्याकडे अशी पूर्वीच्याकडे अशी सती जाण्याची पद्धत होती. जेव्हा तिने चितेवर जाण्याचा आग्रह धरला तेव्हा सासऱ्याने म्हणजे मल्हाररावांनी तिला विनवणी केली आणि प्रजेनं सुद्धा विनवणी केली. मल्हाररावने, मुली माझ्या म्हाताऱ्याचा आधार माझा खंडेराव गेला आणि मुली तू जर माझा आधार गेला तर ह्या म्हातारे माणसाने कोणत्या सागरामध्ये माणसाने अथांग सागरामध्ये बुडण्यासाठी जगाव का? तर अशा प्रकारे तारणारी तूच आहे, आता मला तारणारी तूच आहे, माझ्या मुलाचा तर आधार गेला पण म्हातारपणी तू सती जाऊ नको, अशी विनवणी मल्हारराव होळकरांनी केली. आणि मग त्यांनी त्यांच्या विनवणीला मान देऊन त्या सती गेल्या नाही की बाई गं, म्हाताऱ्या माणसाला अथांग समुद्रामध्ये बुडवून जाऊ नको. आणि तिचं हृदय असं असं मायेने वितळलं आणि तिने माघार घेतली. तर अशा प्रकारे जेव्हा मल्हाररावांनी तिला लष्करी बाबतीत शिक्षण दिले तिचा नवरा मेल्यावर, आणि 1966 रोजी मल्हारराव मरण पावले.
20 मे 1966मध्ये मल्हारराव मरण पावले. मुलगा वयाच्या 21व्या वर्षी, म्हणजे अहिल्याबाई होळकरचा मुलगा 21व्या वर्षी तो मालेराव पेशव्याकडून त्यांनी राज्याचा पदवीभार स्वीकारला. परंतु त्याने ते तर 6च महिने त्याने त्या पदवीभाराला जिवंत राहिला आणि तो पण 5 एप्रिल 1767मध्ये मालेरावसुद्धा मरण पावला. आणि मग आपली अहिल्यादेवी खूप दुःखी झाली. पण तिने हिमतीने, सासरा गेला, मुलगा गेला, हिमतीने आपला कारभार हाती घेतला. आणि ज्यावेळी मल्हाररावाचा पुतण्या तुकोजीराव मल्हार होळकर तो सुभेदार झाला आणि आपली अहिल्यादेवी इंदूरचे शासक झाले आणि त्यांनी तो कारभार चालवला. आता 1991मध्ये तिचा जो जावाई होता, मुक्ताबाईचा नवरा यशवंत पानसे, त्याचे सुद्धा निधन झाले. मग तिच्या मुलीनं मुक्ताबाईने त्या चितेमध्ये उडी घेतली का आणि ती सती गेली. त्याचेही दुःख तिला सहन करावे लागले. मुलाचे दुःख सहन, मल्हाररावाचे दुःख सहन, इतक्या दुःख सहन करण्याच्या परिस्थितीत तिने आपला इंदूरची शासक बनून आपल्या इंदूर शहराला किती सुंदर रूपांतर दिलं, महेश्वर स्थापन केलं, ठाई ठाई सुखसोयी केल्या. पण तिने एकटी बाई असून स्वतः लढाईत उतरली, पण हिंमत सोडली नाही. अशा प्रकारची ही संत साध्वी पुण्यश्लोक देवी अहिल्याबाई होळकर होत्या. तर मग देवी अहिल्याबाई स्पष्ट वक्त्या होत्या. त्या स्पष्ट वक्त्या होत्या. त्या असं म्हणत होत्या, मी मल्हारराव होळकरांची सून आहे, अशी ते घोषित करत होत्या. आणि मग त्यांची शक्ती परीत होत्या. तर इंदूरला प्रगती शहरामध्ये, इंदूरचा प्रगतिशील शहरात रूपांतर केलं, उद्योग काढले, विद्यापीठ काढले. आणि असं काही की इंदूरलाच विद्यापीठ काढले नाही, त्यांनी अहिल्याबाई इंदूरच्या शहराच्या विद्यापीठाला ते तर काढलंच, पण अजून सोमनाथचं, काशीचं, बनारसचं इथे सुद्धा त्यांनी विद्यापीठे काढली. असं एवढं नाही की इंदूरलाच काढली, ठाई ठाई त्यांनी विद्यापीठे काढली. तर अशा प्रकारे भारत सरकारने त्यांच्या 200व्या जयंतीनिमित्त जेव्हा त्यांची 1996ला 200 जयंती आली तेव्हा त्यांच्या नावाचं टपाल तिकीट काढलं आणि भारत सरकारने 15 ऑगस्ट 1996 टपाल तिकीट काढलं अहिल्याबाई नावाचं. इंदूरच्या विमानतळाचं नाव अहिल्याबाई होळकर दिलं. इंदूरच्या विश्वविद्यापीठाचं नाव अहिल्याबाई होळकर दिलं. तर अशा प्रकारे भारतातील वाराणसी येथील काशी विश्वनाथ मंदिर, चोड येथील गौरी सोमनाथ मंदिर, अशा अनेक प्रकारच्या मंदिरं बांधली, दुरुस्त केल्या आणि अशी ही सामाजिक कार्यकर्ती म्हणजे अहिल्यादेवी होळकर अशी भारतातील ही पहिली स्त्री अशी होती. चोख होती, प्रामाणिक होती, सत्य होती, पवित्र होती, सती होती, साध्वी होती आणि पूर्ण शोक अहिल्यादेवी ही सर्व कर्पळात निपुणित होती आणि लोककल्याणाची कामे इतिहासाच्या पानावर तिचे असे. अशी कितीतरी लोकोपयोगी कामे अहिल्याबाई होळकर यांनी केलेली आहे आणि म्हणून त्यांचं नाव इतिहासात अजरामर आहे. आणि विशेष म्हणजे संत, पुण्यश्लोक देवी हे सुद्धा त्यांच्या नावाच्या पुढे येतं. तर अशा ह्या दानशूरबाईला ठाई ठाई गोरगरिबाकरता पानपोया, धर्मशाळा, मंदिरे, घाट, कितीतरी आपल्या जीवाचं रान करून, धाडस करून त्यांनी सासरा मेला, मुलगा मेला तरी हिंमत न सोडता आपल्या राजगादीच्या हिमतीवर स्वतः लढ्यात उतरून एवढ्या प्रयत्नाने टक्कबाई एवढ्या प्रयत्नाने टक्कर देऊन आपला नाव लौकिक मिळवला. इतिहासाच्या पानावर त्यांचं सोनेरी पान नोंदलं गेलेलं आहे. हा व्हिडिओ आज अवश्य पहा आणि लाईक व शेअर करा.